जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील भालेर ग्रामपंचायतमध्ये मागील गेल्या 4 वर्षात झालेल्या विकास कामांची चौकशी होण्याबाबत, वेळोवेळी पाठपुरावा करून देखील चौकशी होत नसल्याबाबत, आत्मदहन करणार असल्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भालेर येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल प्रल्हाद पाटील यांनी दिले असून, याबाबत वारंवार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अवगत करून देखील त्यांच्या कामाबद्दल व विचारलेल्या विकसनशील कामांबद्दल माहिती न मिळाल्याने आत्मदान करण्याचा इशारा दिला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील भालेर ग्रामपंचायत अंतर्गत मागील गेल्या 4 वर्षात झालेल्या विकास कामांच्या चौकशीच्या बाबतचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्याकडे 16 जुलै 2025 व 7 सप्टेंबर 2025 रोजी लिखित तक्रार सामाजिक कार्यकर्ते राहुल प्रल्हाद पाटील यांनी केली होती, परंतु त्यांच्या तक्रारीची आजपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नसल्याने, सदर ग्रामपंचायतीत मोठा भ्रष्टाचार हा प्रशासकीय अधिकारी व स्थानिक राजकीय नेत्यांच्या संगनमताने झाला असल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने, त्यांनी 24 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार यांच्या दालनात आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी राहुल प्रल्हाद पाटील, राहणार भालेर, भालेर रहिवासी आहे. मी गावात मागील 4 वर्षामध्ये विकास कामाची चौकशी करण्याची मागणी माननीय सीओ साहेब यांच्याकडे केली होती व 16/6/2025 रोजी साहेबांनी एक निवेदन दिलं, पण त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर मी आपल्या सकाळ पोर्टलवर 7/9/2025 रोजी तक्रार दाखल केली, परंतु याच्यावर सुद्धा कुठल्याच प्रकारे उत्तर मिळालं नाही. त्याच्यात आपल्या सकाळ पोर्टल दाखल केलेल्या तक्रारीवर दिनांक 6/10/2000 रोजी एक मला उत्तर मिळालं की त्याच्यावर 10 ऑक्टोबर रोजी त्याच्यावर चौकशी करण्यासाठी चौकशी कमिटी स्थापन केली. स्थापन गावात येणार होती, परंतु ती सुद्धा आली नाही. त्याच्यानंतर मी वारंवार सीओ साहेब, BDO साहेब यांना भेटून विनंती केली, पण त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही. त्या अनुषंगाने मी दिनांक 3/12/2025 रोजी 3/12/2025 रोजी माननीय सीओ साहेबांनी एक निवेदन दिलं की येणाऱ्या 15 चौकशी करण्यात यावी, नाहीतर मी दिनांक 24/12/2025 रोजी आत्मदहन करणार आहे. त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारे दखल शासनाने घेतली नाही. त्यामुळे मी दिनांक 24/12/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर आत्मदहन करणार आहे.